नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते. चवीला सुद्धा खूप सुंदर लागते आणि पटकन पण होते, पण आदल्या रात्री थोडीशी तयारी करावी लागते. तयारी म्हणजे वाटाणे हे आदल्या रात्रीच भिजत घालावे लागतात. हे एकदम कठीण वाटाणे असतात, पाहू शकताय हे अशा प्रकारचे हे वाटाणे असतात. तर आता आपण हे वाटाणे तुम्हाला मी दाखवलेले आहेत, पण मी आदल्या रात्रीच हे वाटाणे भिजत घातलेले आहेत. ह्याला 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग भिजत घालायचे. आता हे वाटाणे भिजायला फार दमवतात, म्हणजे भिजतात तरी पण शिजायला एकदम कठीण असतात हे वाटाणे. आता हे रात्रभर भिजत घालूनसुद्धा अजून याला कठीणपणा आहे या वाटाण्यांना. तर आता भिजत घालताना काय करायचं, यामध्ये थोडासा सोडा टाकायचा, म्हणजे जरा भिजतात चांगले. तर इथं आता मी कुकरला हे वाटाणे शिजवून घेणार आहे. तर सर्वप्रथम आधी मी कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये कुकरचा डबा ठेवलेला आहे. त्या डब्यामध्ये वाटाणे आणि वाटाण्याच्या डब्बल पाणी घातलेलं आहे. आता ही प्लेट झाकणं की आपले वाटाणे जरा छान शिजतील, त्यामुळे मी यावर थोडेसे प्लेट झाकणार आहे. त्याच्या आधी थोडंसं मीठ टाकणार आहे मी. मिठाने वाटाण्यांना छान असं मीठ लागतं आणि शिजतातसुद्धा खूप छान. आता याला आपण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण की वाटाणे हे शिजायला कठीण असल्यामुळे ह्याला आपण 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी फोडणीची तयारी करून घेतलेली आहे. तर इथे एक मी कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे. टॅमॅटो चांगला पिकलेला घ्यायचा, म्हणजे वाटाण्याला छान चव येते. यामध्ये मी आलं लसूणसुद्धा चेचून घेतलेला आहे फोडणीसाठी. आता इथे माझे वाटाणे शिजलेले आहेत, पाहू शकताय. आता याला पाणीसुद्धा पूर्ण काळं झालेलं आहे, बघू शकताय वाटाणे शिजल्यामुळे. हे पाणी आपल्याला जास्त लागणार नाही, पण आपण थोडंसं यातलं पाणी ठेवणार आहे. तर आता अनेकदा दाखवते, वाटाणे आपले छान 6 शिट्ट्या घेतल्यामुळे शिजलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये बघा हिरव्या भाज्या जरा बाजारामध्ये कमी यायला सुरुवात होते, कारण की उन्हाळ्यामध्ये भाज्यांची जास्त आवक नसते, त्यामुळे भाज्या कमी असल्यामुळे थोडीशी कडधान्ये करावी लागतात आधीमध्ये. आता मुलांनासुद्धा सुट्ट्या लागतील, पण अजून एक 4 ते 5 दिवस डबा लागणार आहे, त्यामुळे हे वाटाण्याची उसळ बनवली होती मी आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी माझ्या पाहायला मिळतील. तर आता आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात छान असे जिरे घातलेले आहेत. जिरे छान असे तळल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता थोडासा घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकलेला आहे. कढीपत्ता छान असा तळून घ्यायचा आणि मगच कांदा घालायचा आहे आपल्याला. तर कांदा इथं तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आता इथं मी मोठा मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. थोडीशी अशीच उकळीमध्ये मी चेचून घेतलेले आहेत, म्हणजे लसूण थोडासा आरत बोबडा असला ना खूप छान लागतो या वाटाण्याच्या उसळमध्ये.
आता जवळजवळ आपला कांदा छान असा भाजत आल्यानंतर यामध्ये मी टमॅटो टाकलेला आहे. टमॅटो छान असा भाजायचा आहे आपल्याला, म्हणजे बारीक असा मऊसूत होण्यासाठी यामध्ये थोडंसं आपण मीठ घालणार आहे. मीठ इथे मी चमच्याभर घातलेलं आहे चवीनुसार. आता आणि एकदा मी हे छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला थोडीशी चटणी घालायची आहे. चटणी आपली घरगुती लाल तिखट मी वापरलेला आहे. आता हे सुद्धा आपण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आता पाहू शकताय आपलं टमॅटोला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता तेल सुटत आल्यानंतर यामध्ये थोडीशी आपण चवीनुसार साखर घालणार आहे मी, थोडीशी, म्हणजे छान चव पण येते आणि मुलं खाणार असले की थोडीशी साखरेची चिमूट त्यामध्ये असेल की मुलं आवडीनेही उसळ खातात, त्यामुळे मी तर थोडीशी साखर वापरलेली आहे. तर आता आपण शिजलेले वाटाणे घालणार आहे, कारण की तेल छान सुटलेलं आहे पाहू शकताय. त्यामध्ये मी थोडंसं पाणी काढून टाकलेलं आहे आणि थोडंसंच पाणी ठेवलेलं आहे, कारण की आपले मसाले आणि वाटाणे छान शिजले की टेस्ट एक वेगळीच येते. त्यामुळे आता 10 ते 15 मिनटं आपण वाटाणे छान असे शिजवून घ्यायचं आहे. एकदम मंद गॅसवर शिजवायचे आहेत, कारण की मंद गॅसवर शिजले की आपले वाटाणे छान असे मऊसूत होतात अजून जरा. आता ह्यामध्ये मी थोडासा गरम मसाला वापरलेला आहे. गरम मसाला तुमच्याकडं अवेलेबल असला तर वापरू शकता, नसेल तर स्किप पण करू शकता. तर इथं छान आपले वाटाण्याची उसळ झालेली आहे पाहू शकताय. तर आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, म्हणजे टेस्ट अजून थोडीशी वाढेल. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे.
इथे आपली मस्त झणझणीत आणि चमचमीत उसळ तयार आहे. डब्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा रोजच्या जेवणात कधी तर कंटाळा वगैरे आला भाज्या खाऊन तर तुम्ही बनवू शकताय. कलर वगैरे पाहू शकताय, छान असा वाटाण्याच्या उसळीला आपल्या आलेला आहे. नक्की ट्राय करा आणि आजची तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.